भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश आयोजित सिंधुरत्न जॉब फेअर 2024च्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तसेच इतर जिल्ह्यातील कंपन्या, ह्या कंपन्या या ठिकाणी येऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवा युवतींना एक रोजगाराची संधी देणार आहेत. ही संधी दिनांक 12/1/2024 रोजी आहे आणि त्या दिवशी जिमखाना मैदान सावंतवाडी येथे या जॉब फेअरची उद्घाटन होणार आहे. आणि त्या ठिकाणी सावंतवाडीतील नागरिकांना मी आवाहन करतो की त्यांनी या जॉबसाठी त्या ठिकाणी यावे. बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी साधारण 9 ते 10 हजार विद्यार्थ्यांनी किंवा जे जॉबसाठी इच्छुक आहेत अशा युवक युवतींनी 9 ते 10 हजार रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी झालेलं आहे. ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं नसेल अशा लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी यायचं आहे, त्यांना सुद्धा जॉबची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. आणि या जॉबसाठी जिल्ह्याचे पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण साहेब, केंद्रीय मंत्री श्री नारायण राणे साहेब, निलेश राणे साहेब, नितेश राणे साहेब या सर्वांचं या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन झालेलं आहे आणि या मार्गदर्शनातूनच प्रेरणा घेऊन या ठिकाणी जॉबची संधी उपलब्ध करून दिली जात आहे. प्रत्येकाला ही सुवर्ण संधी आहे. जिल्ह्यातील बऱ्याच युवक युवतींना जो रोजगार नाही, रोजगार नाही अशी जी चर्चा होत असते, या चर्चेवर विराम करण्यासाठी हा महामेळावा घेतला जाणार आहे. या ठिकाणी कमीत कमी 100हून अधिक कंपन्या येणार आहेत आणि त्या कंपन्यातून जवळजवळ 20,000 ते 25,000 रोजगारची संधी प्राप्त होणार आहे. सावंतवाडी जिमखाना मैदान येथे हा कार्यक्रम आहे. श्री विशाल परब यांच्या माध्यमातून हा महामेळावा घेतला जात आहे. विशाल परब युवा उद्योजक आहेत. उद्योजकांच्या ज्या समस्या आहेत किंवा ज्या रोजगाराच्या समस्या आहेत याची त्यांना जाण असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून अनेक लोकांच्या या मागणीनुसार हा महामेळावा विशाल परब घेत आहे. त्यांनाही मी आवाहन करतो की आपल्या मुलांना घेऊन या ठिकाणी मेळाव्याला यायचं आहे. त्या ठिकाणी सिलेक्शन केलं जाईल, त्यांना ताबडतोब तिथे जॉबचं लेटर दिलं जाईल, म्हणजे ताबडतोब त्यांची नियुक्ती केली जाईल, नियुक्तीपत्र त्यांना ताबडतोब त्या ठिकाणी दिलं जाईल. त्याच्यामुळे सर्वांना मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलांना मुलींना मी आवाहन करतो की त्यांनी ताबडतोब या ठिकाणी एक तर आपलं नाव नोंदणी करावं, अगर नाव नोंदणी नाही झालं असेल तरी आपण दिनांक 12/1/2024 रोजी या मेळाव्याला उपस्थित होऊन आपली नोकरीची संधी प्राप्त करून घ्यायची आहे. त्या पात्रतेनुसार म्हणजे आमच्याकडे 5वी शिकलेल्या विद्यार्थ्यांपासून अगदी जास्तीत जास्त शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांपर्यंत कंपन्यांमध्ये नोकरी अवेलेबल आहे. त्यामुळे त्याचं ज्याप्रमाणे शिक्षण असेल त्याप्रमाणे त्याला नोकरी मिळेल आणि ते नोकरी जर त्या ठिकाणी जर तो सिलेक्ट झाला तर त्याला तिथे जॉब लेटर ताबडतोब दिलं जाईल. या ठिकाणी विशाल परब यांनी जे 1 वर्ष 1.5 वर्ष या कंपन्यांच्या संपर्कात राहून या कंपन्यांना, बऱ्याच कंपन्यांना आपल्या संपर्कात घेऊन त्या ठिकाणी ह्या जॉबची संख्या साधारण आपल्याला किती मिळू शकते, तर त्याचा आकडा एक साधारणपणे 20,000च्या घरात येतोय. मग आपल्या कंपन्यांमध्ये जे आवश्यकता आहे त्याप्रमाणे लोकांची भरती केली जाईल. आपल्याकडे किती अवेलेबल आहे नाही म्हटलं तरी आता 10,000 मुलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यामुळे 10,000 मुलं तर नक्कीच त्या ठिकाणी येतील. अधिक आम्ही आवाहन करतोय की ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही किंवा ज्यांना रजिस्ट्रेशन करण्याची संधी मिळाली नाही काही कारणास्तव, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी येऊन आपला मुलाखत देण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही.
तर आपण मुलांना फक्त इंटरव्ह्यू देणार नाही सर, त्यांना काउन्सिलिंग खूप महत्त्वाची आहे. कारण सावंतवाडीमधनं मुलं गोव्याला जायला मागत नाही, आज मुंबईला जायला मागत नाही. त्याला काउन्सिलिंग खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण जे स्पून फिडिंग करतो ना मुलांना, जाऊ नको, हे कर ते कर, सोडून आपण त्याच्यावरती काउन्सिलिंग करतो. आणि दुसरी गोष्ट, मुलांना प्रवृत्त करतो. आणि विशेष मुलींचं प्रमाण जास्त आहे सर बाहेर जाण्याचं. याची मानसिकता काय होते की मानसिकता चेंज झाली की त्यांचं मेंटॅलिटी चेंज होते सगळी. आणि या अनुषंगाने त्यांचा रेशो आपण वाढवणार आहे. आणि त्यांना ऑन फील्ड काय असणार आहे, त्यांना काम कोणतं असणार आहे, सॅलरी किती असणार आहे, कंपनी कोणती असणार आहे, त्यांना राहायची सोय आहे का, जेवायची, हे सगळे डिस्क्रिप्शन आपण त्यांना देणार आहे. आणि त्यांच्याकडनंच आपण फायनल असेल तरच काय होतं, कंपनीला मुलांची गरज आहे, मुलांना जॉबची गरज आहे, याच्या कुठेतरी सांगड घालणं खूप महत्त्वाचं सर. आणि म्हणून आपण जॉब फेअर हे माध्यम आहे आणि या माध्यमात आपण मुलांना जास्तीत जास्त जॉब देण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, आमच्याकडे सध्या 15 ते 20 हजार व्हॅकन्सी आहे. गोवा असेल, मुंबई असेल, पुणे असेल, ह्या कंपनीच्या आमच्याकडे ऑन रेकॉर्ड आलेलं आहे व्हॅकन्सी. आम्हाला एवढ्या व्हॅकन्सी आहे, 10वी 12वीची मुलं पाहिजे, 5वीची मुलं पाहिजे, ग्रॅज्युएशनची मुलं पाहिजे, MBAची मुलं पाहिजे. पण आपल्याकडे येणारा क्राऊड आम्ही 100% रिस्पॉन्स तिथे करणार आहे, पण जास्तीत जास्त मुलांना आम्ही प्लेस करण्याचा प्रयत्न करू. याच्या पलीकडे सर प्लस पॉईंट असा आहे, ज्या मुलांचं सिलेक्शन होणार नाही, माझा मुद्दा लक्षात घ्या, ज्या मुलांचं सिलेक्शन होणार नाही त्यांना आपण जॉब कार्ड देणार आहे सर. म्हणजे मुलगा असं म्हणायला नको की मला इंटरव्ह्यूला बोलवलंय, इंटरव्ह्यू दिलाय आणि माझं सिलेक्शन झालं नाही. त्याला जॉब कार्ड का देतोय, त्याचं स्किल कुठेतरी कमी म्हणून आपण त्यांना जॉब कार्ड देणार आहे. जॉब कार्ड एक अशी कॉन्सेप्ट आहे की त्याने ते ऍक्टिव्ह करायची आणि ऍक्टिव्ह केल्यानंतर त्याला पुढील 6 महिन्यासाठी त्याच्या मोबाईलवरती ज्या कंपन्यांमध्ये व्हॅकन्सी ती त्याच्या मोबाईलवरती SMS म्हणून येणार आहे. त्याने फक्त ती ओपन करायची आणि त्या कंपनीत जायचं का नाही HRला कॉल करून तो त्याचा डिसिजन आहे. आता आपण जर एवढं जर प्रोसेस करत असेल तर त्याने ते प्रयत्न केले पाहिजे. ही त्याचं स्वरूप आहे. म्हणजे एक 50% मुलांना आपण जॉब देणार आहे आणि 50% मुलांना ऍटलिस्ट आपण जॉब कार्ड देणार आहे. म्हणजे कोणीही आपण तिथे मुलांना नाराज करणार नाही. याच्या पलीकडे सांगतो, ज्या मुलांचं स्किल काहीच होणार नाही त्यांना आपण, एखाद्या मुलाचं स्किल नाही सर, त्याला स्किल ट्रेनिंग आपण सुरू करू ना सावंतवाडीमध्ये, आम्हाला जागा उपलब्ध करून द्या, बाकीच्या गोष्टी द्या, आमच्याकडे ट्रेनर आहे, त्यांचं स्किल ओपन स्किल येऊया 3 महिने 2 महिने आणि त्या स्किलच्या थ्रू परत आपण त्यांना जॉईन करू. म्हणजे अशा प्रकारे आपण 100% रेशो आपण तिथे देणार आहोत. गोव्यामध्ये ली मेरिडियन आहे, हयात हॉटेल आहे, 5 स्टार 7 स्टार हॉटेल्स आहे. आता आम्ही कॉलेजला परब साहेबांच्या माध्यमातून ऑफिसमधनं प्रत्येक कॉलेजला लेटर पण गेले, इन्व्हिटेशन लेटर. आजी माजी विद्यार्थ्यांना इन्व्हिटेशन लेटर पण गेले आणि 7 ते 8 hotels, 5 star 7 star hotel गोव्यातले आपण इन्व्हाइट करतोय आणि त्यांनी पण चांगला प्रतिसाद दिला आहे डेफिनेटली. कारण प्रॉपर गोव्यातला क्राऊड तिथे काम करत नाही, त्यांना सावंतवाडी कोकणातच क्राऊड तिथे वर्किंगला आहे. मग तिथे हाऊसकीपिंग असेल, मॅनेजमेंट असेल, हॉटेल मॅनेजमेंटचे स्टाफ असेल, इन हाऊसचे असेल, आउटडोअरचे असेल, सगळ्या प्रकारचे त्यांच्याकडे व्हॅकन्सी आहे सध्या. मुलांचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालेलं नसेल तरी त्यांना वॉकिंगला तिथे ॲप्लिकेशन फॉर्म मिळणार आहे कंपल्सरी, कारण 50% मुलांचं वॉकिंग मुलं येतात, 50% ऑनलाईन येतात. प्रत्येक मुलाला तिथे गेट पासला, गेटवरती एक एंट्री फॉर्म मिळणार आहे. तो एंट्री फॉर्म घेऊनच तो मुलगा आतमध्ये जाणार आहे. कारण जॉब फेअरचं एक स्वरूप त्या दिवसाचं तुम्हाला एक एक्सप्लेन करतो मी कसं आहे. फॉर्म घेतल्यानंतर तो आतमध्ये बसणार आहे, त्याला काउन्सिलिंग करून तो फॉर्म फिलअप करणार आहे. त्याच्या फॉर्मबरोबर त्याला एक फूडचं कुपन मिळणार आहे सर. फूडचं कुपन आणि फॉर्म भरल्यानंतर तो इंटरव्ह्यू सेक्शनला जाताना त्याचं एक फिल्ट्रेशन होणार आहे. कारण आपण जे काही 100, 110, 120 स्टॉल लावलेले त्या मुलांना 100 100च्या मुला मुलींना 100 100च्या बॅचनी तिथं पाठवणार आहे, पण जाताना फिल्ट्रेशन करून पाठवणार आहे. सपोज तिथं काय असणार आहे, 12वीचा मुलगा आहे, 12वीच्या मुलाची कंपनी 50 आणि 51 नंबरला आहे, तर त्या हेल्प डेस्कचे एक काउंटर आहे, तिथं त्याला 50 आणि 51 नंबरच्या कुपनमध्ये टिक करून तो चीट घेऊन डायरेक्ट तिथे जाणार आहे. म्हणजे त्या मुलाला प्रॉपर वेने हे करणार. काय होतं सर माहिती आहे का, जॉब फेअर घेणाऱ्या कंपन्या आहे मार्केटमध्ये, पण क्वालिटी वर्क करणाऱ्या कंपन्या आम्ही क्वालिटी वर्क करतो. कारण म्हणून महाराष्ट्राने आम्हाला अपॉइंट केलं. गडकरी सारखे मान्यवर आमच्याकडनं जॉब फेअर करून घेतात. आमचा काहीतरी रिझल्ट असेल सर कुठंतरी, कारण सगळेच माणसं एक्झॅक्टली.
आम्हाला दिसेल ना तो.
कारण डेमो म्हणून आम्ही उदय सामंत साहेबांचा रत्नागिरी जॉब फेअर केला होता, उदयनराव महाराजांचा जॉब फेअर केला, मोठे मोठे दिग्गजांनी त्यांचे रिझल्ट दिले. आता रायगडला आमचा जॉब फेअर झाला तटकरे साहेबांचा. ह्या लोकांनी आमचे रिझल्ट बघून आम्हाला संधी दिली. आणि काय होतं सर, कुठेतरी मेळ बसवणं खूप महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या, आपण मुलं असेल, कंपनी असेल, कुठेतरी आपल्याला जॉईन करणं. आणि आज एखाद्याच्या घरात जर 10,000 जात असेल ना सर, त्याचं घर चालतं. आपल्याला जॉब देणं, त्याला उभं करणं खूप महत्त्वाचं आहे. नंतर बाकीचे पार्ट आपण बघू शकतो. तर अशा प्रकारचं जॉब फेअरचं स्वरूप असणार आहे आणि प्रत्येक मुलाचा इंटरव्ह्यू होणार सर. संध्याकाळी 8 जरी वाजले एकही मुलगा रिटर्न जाणार नाही, ही तुम्हाला डेफिनेटली आम्ही आज विनंती करतो.
काय प्रॉब्लेम काय माहिती आहे?
60% कंपन्या आपण गोवा आणि मुंबईला रेफर केला, कारण इकडचा मुलगा कसा आहे, गोवा आणि मुंबईला जास्त जाण्याचं हे करतोय, त्याचा वेव म्हणजे ओघ जास्त तिकडे आहे, म्हणून त्या पद्धतीने आपण प्लॅनिंग केलंय.